GANPATI BAPPA MORYA, पुढच्या वर्षी लवकर या. 100 वर्षांचा प्रवास, तरीही हा आवाज महाराष्ट्राच्या गल्लोगल्लीत घुमतोय. पण मित्रांनो, कधी विचार केलाय का GANPATI BAPPA MORYA असं का म्हणतात? गणपती म्हणजे गणांचा प्रमुख, सर्व अडथळे दूर करणारा बाप्पा, जणू तो आपल्या घरातलाच एक सदस्य आहे. मोरया गोसावी हे 14व्या शतकातील एक महान गणेश भक्त होते. त्यांचा जन्म पुण्याजवळील चिंचवड गावात झाला. त्यांनी आयुष्यभर गणपतीची सेवा केली आणि अखेर चिंचवड येथे समाधी घेतली. गणेश भक्तांनी त्यांच्या भक्तीच्या स्मरणार्थ गणपतीच्या नावाबरोबर मोरया म्हणणं सुरू केलं. म्हणून GANPATI BAPPA MORYA हा केवळ जयघोष नाही, यात भक्ती, श्रद्धा, प्रेम आणि भावनिक नातं आहे. तो एक भक्त किंवा देव याच्यातील जवळीकता दर्शवतो. पुढच्या वर्षी लवकर या या ओळीमध्ये एक निरोपाची पण आशेची भावना असते. GANPATI BAPPA MORYA हा शब्द म्हणजे आपल्या संस्कृतीतल्या भक्तांचा, श्रद्धेचा आणि प्रेमाचा आवाज आहे. हे फक्त घोष नाही, तर एक नातं आहे भक्त आणि देवाचं. पण गणपती विसर्जनाची परंपरा नेमकी कधीपासून सुरू झाली? का लाखो भाविकांचा जनसमुदाय नदीकाठी, समुद्रकाठी एकत्र येतो, नाचतो, ढोल वाजवतो आणि आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देतो? चला आज या गणेश उत्सवाच्या 100व्या प्रवासात डोकवूया. पूर्वी गणपती उत्सव हा खाजगी स्वरूपात साजरा व्हायचा. घरांमध्ये एकटे किंवा नातेवाईकांपुरताच गणपती बसायचा. न विसर्जनाच्या गर्दीत ना मिरवणुकीत, शांततेने साधेपणाने गणेश पूजा व्हायची. पण या उत्सवात क्रांती घडली लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी. 1893 मध्ये लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सार्वजनिक केला, कारण ब्रिटिश सरकारने सार्वजनिक सभा बंद केल्या होत्या. टिळकांनी हाच उत्सव लोकजागृतीसाठी वापरला. धार्मिक एकात्मता, राजकीय चैतन्य, सार्वजनिक गणेश उत्सव, विसर्जन ही या सणाचा एक महत्त्वाचा भाग बनली. कारण शेवटी एकत्र येणं, बाप्पाला निरोप देताना एकता दर्शवणं ही त्या काळातली क्रांतिकारक कृती ठरली. 1900 ते 1947 या काळात विसर्जन म्हणजे जणू जनता, धर्म आणि राष्ट्रवादाचं एकत्र दर्शन. ढोल, ताशे, जांग, टाळ, पालख्या, मोठ्या मूर्त्या, भगवे झेंडे, मिरवणुका हे सार्वजनिक आणि सांस्कृतिक शक्ती प्रदर्शन बनलं. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर ही परंपरा जणू मोठीच झाली. आज पुण्यात लक्ष्मी रोड, मुंबईचा लालबागचा राजा, हडपसर, सातारा, नाशिक सगळीकडे विसर्जन म्हणजे एक महोत्सव. पूर्वी नदीत, विहिरीत आणि तलावात विसर्जन व्हायचं, पण जसं जसं शहरांचं रूप बदललं तसं तसं विसर्जन समुद्र, मोठे तलाव, कृत्रिम टाक्यांमध्ये व्हायला लागलं. आज पर्यावरणपूरक गणेश उत्सवाची संकल्पना आली. शाडूच्या मूर्त्या, नैसर्गिक मूर्त्या, घरगुती विसर्जन म्हणजे एक बदल, पण एक भावना.
गणपती विसर्जन म्हणजे केवळ मूर्ती पाण्यात बुडवणं नव्हे, तर एक आध्यात्मिक प्रक्रिया आहे. जे आलंय ते जाणारच आहे, हा निसर्गाचा नियम आहे. गणपती येतो, प्रेम मिळवतो आणि तो परत जातो, पण त्याचं मूल्य सोडून. ध्येय, विवेक, बुद्धी, संघटन हे गणपतीचं खरं विसर्जन नसून आपल्या मनात रुजणं आहे. आज विसर्जन म्हणजे वाहतुकीची कोंडी, प्रदूषण, पाण्याचं नुकसान हे नाकारता येणार नाही. आपल्याला विचार करावा लागेल, उत्सवाचा आनंद घेऊनही आपण निसर्गाचं रक्षण करू शकतो का? उत्तर आहे होय. कृत्रिम विसर्जन टाक्या, शाडूच्या मूर्त्या, प्लास्टिक विहिरीत सजावटी या छोट्या पावलांनी आपण खूप मोठा फरक घडवू शकतो. 100 वर्षांचा प्रवास, एक धार्मिक उत्सव ते सामाजिक एकात्मतेचं प्रतीक, राजकीय चळवळीचा हक्क ते पर्यावरणपूरक चळवळीचा आरंभ. गणपती विसर्जन हे आपल्या संस्कृतीचं आरसपाणी दर्शन आहे. गणपती दर्शन म्हणजेच गणपती येतो, मन जुळतो आणि जातो, पण एक बोध देऊन जातो की एकत्र येणं हाच खरा उत्सव आहे. बाकी GANPATI BAPPA MORYA. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.